नमस्कार शेतकरी, आता राज्यातील शेतकरी प्रतीक्षित आहे नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात आणि याच्या संदर्भातच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून खूप मोठी घोषणा करण्यात आली आहे. आता लवकरातच भेटणार नमो शेतकरीचा सहावा हप्ता पुढील शेतकऱ्यांना. आता 2000 भेटणार का 3000 याच्या संदर्भात आणि कितव्या तारखेला हा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वाटप होणार, अर्थात शेतकऱ्यांना अद्याप किती प्रतीक्षा नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात करावं लागणार आहे, हेच आपण याच्यामध्ये जाणून घेऊया. आता मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं थोडक्यात याच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. आता मुख्यमंत्र्यांनी संसदेत बोलत असताना त्यांनी अशी घोषणा केली की आता लाडक्या बहिणींना त्यांचे 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये प्राप्त झालेले आहे. आता लाडक्या भावांना, एकंदरीत लाडक्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता लवकरातच वितरण करण्यात येणार आहे. याच्यासाठी राज्यातील जवळपास 92,66,000 एवढे शेतकरी आता नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी नवीन याद्यांच्या नुसार जे की पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील सहावा हप्ता वितरण करण्यात येणार आहे. आणि आता नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी 3200 कोटी रुपयाचा निधीची देखील आता तरतूद आता राज्य मंत्रिमंडळाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी खुशखबर आणि एक दिलासा आहे, कारण की आता गेल्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी जे की केंद्राच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की PM किसान योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचं वितरण जे की थेट सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना भेटेल. आता शेतकरी प्रतीक्षित आहे ते म्हणजे नमोच्या सहाव्या हप्त्याच्या, परंतु त्याच्यापूर्वी हप्ता भेटण्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांनी त्यांची ही कामे ओके आहे की नाही ते एकदा नक्की चेकआउट करून घ्या. हा शेवटचा व्हिडिओ या टॉपिकवरती आहे, कारण की बऱ्याचशा शेतकरी बांधवांना आता याच्या संदर्भात प्रॉब्लेम्स देखील येऊ शकतात किंवा येणार देखील आहे, कारण की बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या मागील बऱ्याच व्हिडिओजमध्ये कॉमेंट्स आल्या की आमचे विविध कामे जे आहे की अपडेट नाही, जसं की लँड रेकॉर्ड जे असतं शेतकरी बांधवांचं तिथे ते ॲक्टिवेट नाही, ज्यांना नमोचा सॉरी PM किसानचा 19 हप्ता भेटून देखील त्यांचं तिथे लँड रेकॉर्ड तिथे अपडेट नाही. बऱ्याच काही शेतकरी PM किसानचा 19 हप्ता भेटून देखील त्यांची आधार सीडिंग जे की नमो शेतकरीच्या योजनेशी संलग्न तिथे आता दाखवणे लागले आणि त्याचबरोबर त्यांची eKYC status तिथे डिॲक्टिवेट तिथे ते दाखवू लागले. जर कधी तुमचं देखील आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि eKYC हे महत्त्वाचे तीन स्टेटस तिथे डिॲक्टिवेट दाखवत असेल तर तुम्हाला देखील नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील सहावा हप्ता भेटणार नाही. आता हप्ता कधी भेटणार याच्या संदर्भात काय माहिती, तर शेतकरी येत्या 10 मार्च 2025 रोजी की राज्य शासनाच्या माध्यमातून मेन अर्थसंकल्प बजेट आता येथे सादर करण्यात येणार आहे आणि याच्या संदर्भात महत्त्वाची घोषणा नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भात जे की आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि हे अर्थसंकल्प अजित पवार जे की राज्याचे वित्तमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अर्थमंत्री यांच्या माध्यमातून सादर करण्यात येणार आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांना 15 मार्च 2025 पासून ते 20 मार्च 2025 पर्यंत नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील जे की सहावा हप्ता भेटणार आहे अशी माहिती आता बऱ्याच काही न्यूज आर्टिकल आणि सूत्रांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर हेच एक अपडेट नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भात होतं. पुढील असलेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.